जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील बोरीगावच्या परिसरातून मुख्यमंत्री सौर कृषी योजनेच्या ॲल्युमिनियम धातूच्या तारांची चोरी झाली असल्याची फिर्याद ज्ञानेश्वर रामकृष्ण बनकर यांनी दिल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी गोपनीय बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे सौरभ ओंकार तांगडे राहणार नारायणगाव व विशाल कैलास सूर्यवंशी राहणार सुलतानपूर यांना ताब्यात घेतले असता फरार आरोपी नामे विकास देवराम कुऱ्हाडे राहणार सुलतानपूर, सिद्धेश छब्बू साळुंके राहणार सुलतानपूर तालुका जुन्नर यांच्या साथीने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडील एकूण बारा लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, संदीप माळवदे, नवीन अरगडे, ओंकार खुणे, गणेश जगताप, सखाराम झुंबड, प्रशांत तांगडकर यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
तारखेला आपल्याकडे येऊन कंप्लेंट दिली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडं दोनशे एकतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या चोरीच्या गुन्ह्याचा तपास आम्ही करत होतो. त्यात आमचे तपास पथक स्टाफने खूप मेहनत घेऊन टेक्निकल मा माहिती घेऊन तसंच त्यांचे खबरे जे आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊन यातील दोन आरोपींना अटक करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या दोन आरोपीकडून आपण गुन्ह्यात चोरी गेलेला पूर्ण मुद्देमाल पाच लाख पन्नास हजार रुपयाचे पाच तारेचे बंडल हे हस्तगत केलेले आहेत. तसेच सदर चोरी करण्याकरता त्यांनी ज्या गाड्या वापरलेल्या आहेत, एक आल्टो कार आहे, ज्या आल्टो कारमध्ये बसून ते सगळे चोरीच्या ठिकाणावर आले होते आणि एक छोटा हत्ती, त्या त्या छोटा हत्तीमध्ये त्यांनी तारेचे बंडल टाकून चोरी करून घेऊन गेले होते. हे दोन्हीसुद्धा गाड्या आपण फोर व्हीलर जप्त केलेल्या आहेत आणि टोटल असा मिळून बारा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे.